बदल आपल्या आयुष्यातील एक अविभाज्य घटक आणि बदल म्हटला की वाढ ही आलीच, मग ती शारीरिक असो वा मानसिक.
नमस्कार, मी सुखदा स्वागत करते आपल्या मराठी चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Ghar ani Barach Kahi. मैत्रिणींनो, आजचा विषय आहे बदल. अलीकडच्याच काळात आमच्या आयुष्यात खूप मोठा बदल झाला, तो म्हणजे आम्ही थायलंड या देशातून कुवैत या देशात शिफ्ट झालो. ही शिफ्टिंग करत असताना आम्हाला आलेले अनुभव आणि त्यासंबंधीच्या काही टिप्स आज मी या व्हिडिओत शेअर करणार आहे. पण सुरुवात करण्यापूर्वी मी एक सांगू इच्छिते की या शिफ्टिंग संबंधीच्या साचेबंद टिप्स नाही आहेत, हे आम्हाला आलेले अनुभव आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ थोडासा वेगळा आहे. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आजची माझी पहिली टिप किंवा पहिला अनुभव असा आहे, एक्सेप्टन्स, स्वीकार करणं. ज्या शहरात किंवा ज्या देशात आपण जास्त वर्ष राहतो तो देश सोडून जाताना आपल्याला त्रास होतो. थायलंडमध्ये आम्ही बारा वर्ष राहिलो. माझ्या लहान मुलाचा जन्म देखील तिथेच झाला. त्याच्यामुळे थायलंडमध्ये आमच्या असंख्य गोड आठवणी होत्या. आमचा मित्रपरिवार खूप मोठा होता. त्या मित्रपरिवाराला सोडून जाताना आम्हाला मानसिक त्रास झाला. पण आम्हाला हे माहीत होतं की कधी ना कधीतरी हा देश आम्हाला सोडून जावंच लागणार आहे. आता बघा ना, ज्या देशात किंवा ज्या शहरात आपण जन्माला येतो तिथे आपण आयुष्यभर राहत नाही, कारण नोकरीसाठी, व्यवसायानिमित्त किंवा शिक्षणासाठी ते शहर, तो देश आपल्याला सोडूनच जावं लागतं. म्हणून जितक्या लवकर तुम्ही हे एक्सेप्ट कराल की कधी ना कधीतरी आपण इथून निघून जाणार आहोत, त्याचा फायदा तुम्हालाच होणार आहे. कारण नवीन देशामध्ये सेटल होण्यासाठी याची मदत होते. तर प्लीज ॲक्सेप्ट करा की आपण कधी ना कधीतरी हा देश सोडून जाणारच आहोत. आजची माझी दुसरी टिप आहे, stay connected with your friends and family. नवीन देशात आल्यानंतर आपल्याला एकटेपणा येतो, खूप मानसिक तणावाखाली असतो आपण. अशा वेळी आपण आपल्या मित्रपरिवाराशी किंवा आपल्या फॅमिलीशी फोनवरून किंवा मेसेज थ्रू बोलणं खूप गरजेचं असतं. ह्याने होतं काय की आपला जो मानसिक तणाव असतो तो कमी होतो. आणि मैत्रीची अशी एक खासियत आहे, तुम्ही त्यांच्याशी पाच मिनटं, दहा मिनटं किंवा तीस मिनटं बोला, तुमचा ताण हा कमीच होणार आहे. So please stay connected with your friends and family.
आजची माझी तिसरी टीप आहे start your routine as early as possible. याचं कारण असं की आपण जिथून आलो आहे आणि ज्या देशात आलो आहे त्या देशातील वेळांमध्ये अंतर असतं. थायलंड आणि कुवैतमध्ये चार तासाचं अंतर आहे. कुवैत चार तास पाठीमागे आहे. त्यामुळे आम्ही इथे पहिल्यांदा जेव्हा आलो त्यावेळेस आमच्या खाण्यापिण्याच्या वेळा आणि झोपेवर परिणाम झाला आणि आम्ही आजारी पडलो. पण रुटीन लवकरात लवकर स्टार्ट केल्यामुळे आपलं जे सर्कॅडियल क्लॉक असतं ते सेट होण्यात मदत होते. So please start your routine as early as possible. माझी चौथी टीप आहे, लोकांना भेटा. नवीन देशात आल्यानंतर आपल्या ओळखी खूप कमी असतात, म्हणून नवीन ओळखी वाढवणं खूप गरजेचं असतं. बाहेर पडा, लोकांना भेटा, याने तुम्हाला तो देश समजून घेण्यासाठी मदत होते. आता इथे आल्यानंतर इंडियन ग्रोसरी किंवा महाराष्ट्र मंडळाचा शोध हे आमची प्रायोरिटी होती. लोकांना भेटल्यामुळे, ओळखी वाढवल्यामुळे हे सगळं जाणून घेण्यासाठी आम्हाला मदत झाली. सो प्लीज ओळखी वाढवा, बाहेर जा, लोकांना भेटा. याच्यामुळे काय होतं की तुमचा एकटेपणा दूर होतो. नवीन ओळखी झालेल्या लोकांना घरी इन्व्हाइट करा, चहासाठी किंवा डिनरसाठी. तुम्ही म्हणाल की आत्ता शिफ्ट झालोय, घरात काहीच सामान नसेल, पण काही हरकत नाही. ती माणसं काही तुम्हाला जज करणार नाही. आणि त्यांना इन्व्हाइट करण्यापाठीमागचा सगळ्यात मोठा उद्देश असा आहे की तुम्हाला तुमचा मित्रपरिवार बनवायचा आहे, बरोबर आहे की नाही? सो प्लीज नवीन ओळखी वाढवा. आजची पाचवी टीप आहे, स्वतःला वेळ द्या. याचा अर्थ असा की सामान शिफ्ट झाल्यानंतर घर सेट करण्याची घाई नका करू. याचं कारण असं की जर घर सेट करण्याची तुम्ही घाई केली तर तुमच्यावर मानसिक आणि शारीरिक ताण येण्याचे चान्सेस जास्त आहेत आणि तुम्ही आजारी पडू शकता. म्हणून स्टेप बाय स्टेप पुढे जा. एक एक रूम सेट करा. जसं की आधी किचन सेट करा, नंतर बेडरूम, नंतर मुलांची रूम, असं हळूहळू घर सेट करण्याचा प्रयत्न करा. कारण असं आहे की तुम्ही इथेच राहणार आहे, आता इथून तुम्ही काही लवकर जाणार नाही आहे, तुमच्याकडे भरपूर वेळ आहे. सो हळूहळू घर सेट करण्याचा प्रयत्न करा, घाई अजिबात करू नका.
आजची सहावी शेवटची पण तितकीच महत्त्वाची टिप आहे, स्वतःच्या शरीराची काळजी घ्या आणि व्यायाम करा. आता तुम्ही म्हणाल, अहो ताई, शिफ्टिंगचा आणि व्यायामाचा काय संबंध आहे? तसं नाही, व्यायामाचा आणि शिफ्टिंगचा खूप मोठा संबंध आहे. जसं की मागील प्रत्येक टिपमध्ये तुम्हाला मी सांगत आली आहे की नवीन देशात शिफ्ट झाल्यानंतर आपल्यावर एक मानसिक आणि शारीरिक स्ट्रेस असतो आणि व्यायाम हा एक उत्तम स्ट्रेस बस्टर आहे. मी असं म्हणत नाही आहे की जिम जॉईन करा आणि वजन उचला, नाही, ते गरजेचं नाही आहे. पण वॉक घ्या, दहा मिनटं पंधरा मिनटं चालायला जा, बाहेर पडा, आजूबाजूचा परिसर फिरा, कदाचित आपल्या देशातील लोक तुम्हाला भेटतील. सो प्लीज वेळ काढा आणि व्यायाम नक्की करा. तर हा होता आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमच्या काही सजेशन आणि टिप्स असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमच्या सजेशनने मला मदतच होणार आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.